वणीत महाविकास आघाडीत मोठी फूट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट नगर परिषद निवडणुका स्वतंत्र लढवण्याची घोषणा. वणी नगर परिषदेच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर महाविकास आघाडीत निर्माण झालेल्या मतभेदांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. नगर परिषदेतील चौदा प्रभाग व एक नगराध्यक्ष पदांसाठी एकूण एकोणतीस नगरसेवक निवडले जाणार असून या निवडणुका येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. मागील काही दिवसांपासून काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्यात आघाडीबाबत चर्चा सुरू होती, परंतु कोणताही तोडगा निघू शकला नाही. काँग्रेस व उबाठा गटाकडून राष्ट्रवादी काँग्रेसला गौण समजून निर्णय घेण्याचा प्रयत्न झाल्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने स्वतंत्र निवडणुकीचा निर्णय घेत आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन अधिकृत घोषणा केली. या पत्रकार परिषदेत प्रदेश संघटन सचिव रज्जाक पठाण, कामगार आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आबिद हुसेन, विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर, जिल्हा उपाध्यक्ष समीर बेग, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष अरबाज पठाण, तालुका अध्यक्ष राजू वांढरे, शहराध्यक्ष विनोद ठेंग.